नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि अखेर आज पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरण होणार आहे. तर मित्रांनो, खरंच आता आता जे काही अकरा वाजता पीएम किसान नमो शेतकरी पीएम किसानच्या हप्त्याचं वितरण होणार आहे, याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता येणार का याची माहिती थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करूयात. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर मुहूर्त ठरलेला आहे. आज ठीक अकरा किंवा बारा वाजेपर्यंत पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण हे होणार आहे आणि पीएम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये राज्या राज्यातल्या राज्यातल्या आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या नऊ ब्याण्णव लाख सहासष्ट हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आणि देशातल्या जवळपास नऊ कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण होणार आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून अजूनही कमेंट केल्या जातात की दादा पीएम किसान आता जे काय पी आज जे काय पीएम किसानचा हप्ता वितरित होणार आहे त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता येणार का? तर त्या शेतकऱ्यांना मी स्पष्टपणे सांगू शकतो की कुठलाही नमो शेतकरीचा हप्ता या आजच्या पीएम किसानच्या हप्त्याबरोबर येणार नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनी संभ्रमामध्ये राहू नये. त्यामुळे पीएम किसानचाच हप्ता येणार आणि दोनच हजार रुपये येणार. नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख अद्यापही जाहीर झाली नाही आणि सरकारने नमो शेतकरीच्या पुढच्या हप्त्याची म्हणजे सहाव्या हप्त्यासाठी कोणताही निधी मंजूर केला नाही, कोणताही जी आर निर्गमित करण्यात आलेला नाही. त्यामुळे फक्त आज पीएम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण होणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग यस आहे, आधार सीडिंग यस आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक आहे, ज्या शेतकऱ्यांची पीएम किसानची केवायसी केलेली असेल त्या शेतकऱ्यांना हे पैसे येणार आहेत. याचबरोबर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून अजून सुद्धा एक प्रश्न उपस्थित केला जातोय, दादा आम्ही अद्यापही फार्मर आयडी म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढलेलं नाही, मग आमच्या खात्यामध्ये पीएम किसानचा हप्ता येईल का? तर त्या शेतकऱ्यांना मी सांगू शकतो, तुम्ही अद्यापही जरी शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजे फार्मर आयडी जर काढलेलं नसेल तरी तुमच्या खात्यामध्ये पीएम किसान महासन्मान निधी योजनेचे आज ठीक अकरा ते बारा वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. परंतु याच्या पुढे जे काही तुम्ही जर फार्मर आयडी जर काढलं नसेल तर तुम्ही काढून घ्या, कारण की पुढचे जे काही वीसवा हप्ता एकवीसवा हप्ता पीएम किसानचा आहे ते तुम्हाला येणार नाही. त्यामुळे तुम्हाला फार्मर आयडी सुद्धा काढणं तितकंच गरजेचं आहे. परंतु एवढी वेळेस तुम्हाला पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल हे मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगू शकतो. तर मित्रांनो, यामध्ये जर आपण जर पाहिलं तर बऱ्याच साऱ्या युट्यूबच्या काही व्हिडिओच्या माध्यमातून काही काही एक ते दोन असे युट्यूबर आहेत त्यांच्या माध्यमातून चार हजार येणार, पाच हजार येणार, सहा हजार येणार असे व्हिडिओ टाकले जात आहेत. परंतु ते व्हिडिओ शंभर टक्के चुकीचे आहेत. फक्त पीएम किसानचे दोनच हजार येणार आणि त्यांच्या माध्यमातून सांगितलं जातं की पीएम किसानच्या योजनेच्या निधीमध्ये वाढ झालेली आहे. अद्यापर्यंत केंद्र सरकारने कुठलीही वाढ केली नाही. केंद्राचं नेमकंच अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलं आणि हा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून सादर केला. त्यांच्या माध्यमातून पीएम किसानच्या योजनेच्या निधीमध्ये कुठल्याही पद्धतीची वाढ केलेली नाहीये. त्यामुळे शेतकरी बांधवांनी संभ्रमा अवस्थेमध्ये राहू नये.
शेतकऱ्यांना फक्त पीएम किसानचे वार्षिक सहा हजार रुपये आणि चार महिन्याला फक्त दोन हजार रुपये, म्हणजे हप्ता चार महिन्याला जो येतो तो दोन हजार रुपयाचा येणार आहे. म्हणजे याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीची केंद्रानं पीएम किसानच्या योजनेच्या निधीच्या वाढीबाबत कोणती तरतूद केलेली नाही. त्यामुळे जे काही फसवे खोटे व्हिडिओ आहेत त्यांना शेतकऱ्यांनी अजिबात पाहू नये. सध्या जे काही पीएम किसानचा हप्ता येणार आहे तो म्हणजे फक्त दोन हजार रुपयाचाच येणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी लक्षात ठेवावं. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेसंदर्भातलं छोटंसं अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.